चंद्रपूरला देखील उघाड आहे, पण दिवस मावळता वेळेला थोडा पाऊस येऊ शकतो, तो दहा पंचवीस गावांना असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही उघाड असणार आहे, एकही जिल्हा नाही. ही एकोणतीस सप्टेंबरची चांगली उघाड मिळते. जशी उघाड आपल्याला पंचवीसला आणि चोवीस सप्टेंबरला मिळाली होती ना, तशीच उघाड आहे. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वेळेस पूर्व मराठवाड्यातले जिल्हे उघाड मिळाली नव्हती, नांदेडला, यवतमाळला मिळाली नव्हती, ती आता त्याही जिल्ह्याला मिळणार आहे. संपूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र एकंदरीत चांगला उघाड तिथे मिळणार आहे. तीस तारखेचा अंदाज देखील तसाच आहे. तीस तारखेला देखील चांगली उघड आहे. ज्या सोलापूरला आपण एकोणतीसला थोडेफार शितोडे सांगतो, ते शितोडे तीस तारखेला म्हणजे तीस सप्टेंबरलाही नाहीये. तर तुम्ही दोन दिवसामध्ये भरपूर कामे करू शकता बरेचसे शेतकरी. त्यामुळे ह्या संधीचं सोनं करा. मी थंडीबाबत आणि मान्सून, परतीचा मान्सून जाणार आहे याबाबत देखील चांगलं डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त अजूनही शेतकरी वर्गाला येऊ द्या, काही काळजी करू नका. तर तीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्राला चांगली उघड आहे. फक्त अकोल्याला काही दहा पाच गावांना, वीस पंचवीस गावांना तो पाऊस होऊ शकतो, कारण तिथे थोडंसं टेम्परेचर वाढणार आहे, तिथे पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणाचा. त्यामुळे अकोलाकरांना विनंती आहे की थोडंसं तयारीत राहा. दुपारी दोन ते तीन वाजल्याच्या नंतर तुमच्याकडे ढगांच्या फळ्या येतील, त्या सगळ्या तालुक्यात नाहीये, फक्त थोड्याशा तालुक्यामध्ये, अमरावतीमध्ये आणि तुमच्या भागामध्ये आहे. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र तीस तारखेला देखील मोकळा आहे. त्यामुळे बघा एकोणतीस संपूर्ण महाराष्ट्राला मोकळे आहे, किरकोळ सरी वगैरे येतील आणि तीस तारखेला देखील तो मोकळा आहे, एकोणतीस आणि तीसला. एक सप्टेंबर सॉरी एक ऑक्टोबर जाणून घ्या. एक ऑक्टोबरला काय होणार आहे, थोडीशी गरमी वाढणार आहे बघा गोंदियामध्ये आणि चंद्रपूरमध्ये, धुळ्यामध्ये, जळगावमध्ये, काही मोजक्या भागामध्ये. तिथे फक्त चाळीस टक्के भागांना धुळ्याच्या उत्तरेकडील साईडला किंवा किंवा पूर्वेकडील साईडला तिथे येऊ शकतो. पण इकडे मराठवाडा घाबरायचं काम नाही, पश्चिम महाराष्ट्र घाबरायचं काम नाही, विदर्भही घाबरायचं काम नाही. मग धुळ्यानंतर पुन्हा कोणाला येऊ शकतात का एक ऑक्टोबरला, तर गोंदिया वगैरे चंद्रपूरच्या काही तुरळक भागामध्ये रात्रीच्या वेळेला ही परिस्थिती येईल. दिवसा काही कामं करण्यासाठी अडथळे नाहीत. दोन ऑक्टोबरला संधी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोजका पाऊस होईल, दिवस मावळता का होईना छत्रपतीला होईल, छत्रपती संभाजीनगरला होईल, जालन्याला होईल, लातूरला होईल. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. मी तुमच्या कमेंट पण घेतोय, काळजी करू नका. नागपूरला संधी गमावतोय दोन तारखेला दुपारनंतर तुमच्या भागात पाऊस सुरू होईल. आणि मित्रांनो तीन तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भात भाग बदलत पद्धतीनं विदर्भ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर वगैरे भागामध्ये, इकडे अहिल्यानगर वगैरे भागांमध्ये तीन तारखेच्या नंतर पाऊस हा सुरू होतोय. मराठवाड्याला त्याचा जास्त धाक नाहीये, पण तुम्हाला मी पहिलेही सांगितले एकोणतीस पासून की दोन तारखेपर्यंत चार दिवसाची चांगली संधी मिळते. ह्या संधीचं सोनं करा. लगेचच आपण मान्सून कायमचा कधी जाईल ही तारीख डिक्लेअर करूयात. बरेचसे शेतकरी आलेत तर पहिले त्या बघूयात, मग तुमच्या कमेंटकडे वळूयात. ठीक आहे. तर मान्सून हा दहा ऑक्टोबरची तारीख एक महिना अगोदर दिलेली होती, अखेर तीन दिवसाच्या रिपोर्टमध्ये तीच निघलेली आहे. दहा ते अकरा ऑक्टोबर पासून परतीचा मान्सून महाराष्ट्राच्या सर्व जिल्हे सोडून जातोय.
त्यामध्ये विदर्भामध्ये थंडीची लेवल देखील वाढणार आहे अकरा किंवा बारा तारखेला. परतीचा मान्सून जातोय, सगळा मान्सून गेला नाही, पण लक्षपूर्वक ऐका. परतीचा मान्सून जो काही धुमाकूळ घालायचा, अतिवृष्टी करायचा, जे काही ओल्या दुष्काळाचे त्यांनी थैमान घातले, ठीक आहे, आता बर्बाद करून ते गेलाय, पण जातो देखील आहे. ती तारीख दहा ते अकरा ऑक्टोबर आहे. एक दोन दिवसाचा फरक पडेल, पण शब्दामध्ये फरक पडणार नाही, अंदाजामध्ये फरक पडणार नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आता आता ह्याच गोष्टीची कॉपी उद्या बघा सगळेजण करतील. ठीक आहे, तीन दिवसापूर्वी पूर्वी उघाड सांगितली होती, त्यांचे मेसेज आज आले. असं तुम्हाला त्यामुळे विनंती करतोय, सगळ्यांनी फॉलो करून ठेवा. अगोदर ह्या व्यासपीठावरती अंदाज येईल. आणि आपलं ऑफिस आहे ते पण ऑफिस तुम्हाला मी दाखवतो एकदा आणि तुमच्या कमेंट्स घेतोय. तर बघा अशा पद्धतीनं परिस्थिती आहे. दोन दहा ऑक्टोबरच्या नंतर मान्सून कायमचा जातोय. त्यानंतर दिवाळीमध्ये जो काही पाऊस सांगितलेला आहे तो डब्ल्यू डी मुळे म्हणजे गारव्याच्यामुळे काही वातावरण खावल्या खावल्याचं आभाळ बनणं हे दिवाळीचं वावधन येतच असतं. ठीक आहे, तुम्हालाही माहिती आहे या गोष्टी. त्यामुळे त्या पावसाकडे पेक्षा हा पाऊस बेकार होता, हा गेलेला बरा होता, पण तो एक झटका मारून जाणार आहे. ती तारीख आहे चार पाच ऑक्टोबर पासून ते आठ नऊ आठ ऑक्टोबर पर्यंत परत विजांच्या कडकडाटामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस येणार आहे. त्यामुळे एवढा पाऊस सहन करा आणि ही चार दिवसाच्या उघडीमध्ये जे काही तुम्हाला सोनं करता येईल ते करून घ्या.